ह्या ज्या निकाळजे ताई आहे ना, यांना आपल्याकडं आल्या तेव्हा बोलायला चालायला येत नव्हतं. त्यांना आपण व्हीलचेअरवर आणलं होतं. आज त्या आपल्या 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने बोलायला चालायला व छान हात पण उचलू लागला. आपल्या उपचाराने त्या खूप व्यवस्थित झाल्या. काय नाव आहे ताई?
संजीवनी काचे.
निकाळजे.
हो.
पहिले बोलता येत होतं का सर?
हा, नाही नाही, किती नाही.
बिलकुल नाही.
नाही.
आपल्याकडे येऊन किती दिवस झाले आता?
आपले 10 दिवस झाले.
10 दिवस.
हां.
तुम्हाला चालायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं, हात बीत उचलत होता काही?
हां, नव्हतं. हा, बिलकुल नव्हतं.
बिलकुल उचलत नव्हतं.
हो हो हो.
आता उचलता?
हा हा, आता होतं.
उचलून दाखवता का थोडंसं?